जयसिंगपुरात गणपतराव पाटील यांच्या पदयात्रेला मतदारसंघांचा अभूतपूर्व प्रतिसाद. पदयात्रेत आबालवृद्धांसह महिला व युवकांचा मोठा सहभाग. गणपतराव पाटील यांना निवडून देण्याचा व्यक्त केला विश्वास. शिरोळ विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार गणपतराव पाटील यांच्या प्रचारार्थ जयसिंगपूर शहराच्या उपनगरात मतदारांच्या गाठीभेटी घेत पदयात्रा काढण्यात आली. या प्रचार दौऱ्यात महिलांनी औक्षण करून उमेदवार गणपतराव पाटील यांचे स्वागत केले. ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. पदयात्रेला मतदारांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. वाद्यवृद्धांसह निघालेल्या प्रचार दौऱ्यात आबालवृद्धांसह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. मतदारांचा वाढता पाठिंबा लक्षात घेता गणपतराव पाटील हे आमदार होणार अशा भावना मतदारांनी व्यक्त केल्या. महाविकास आघाडीचा विजय असो अशा घोषणांनी पदयात्रा लक्षवेधी ठरली. उमेदवार गणपतराव पाटील यांना मतदारांशी थेट गाठीभेटी घेत सेवा करण्याची संधी द्यावी, आशीर्वाद राहू द्या, मी तुमचा आमदार म्हणून पाच वर्ष जनसेवक म्हणून कार्यरत राहीन. यावेळी ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, अशोकराव कोळेकर, सर्जेराव पवार, चंद्रकांत जाधव गुणकीकर, संजय पाटील कोथळीकर, मुसा डांगे, यनुस डांगे, दिलीप पाटील कोथळीकर, माजी नगराध्यक्षा अनिता कोळेकर, दत्तच्या संचालिका अस्मिताताई पाटील, अर्चना संकपाळ, रघुनाथ देशिंगे, वरुण पाटील, संतोष जाधव, गुंडाप्पा पवार, राजू पवार, सुनील घोलप, रोहित बागडी, हिना शेख, जुबेद शेख, उज्ज्वला वाघमोडे, उषाताई खरात, सरा सुजाता कोळी, सरिता कोकरे, कल्पना सातपुते, सुवर्णा वैदू, अंजू वैदू, सोनू वैदू, शिवानी वैदू, मुत्तव्वा वैदू, उपनगरातील ग्रामस्थ, मतदार उपस्थित होते. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून दत्तात्रय कदम.